नमस्कार. अ, पाचोऱ्यातील सर्व पत्रकार बंधूंमार्फत माझं कृषी उत्पन्न बाजार समिती पाचोरा यांचे मान्य सभापती आणि सर्व संचालक यांना विनंती आहे की आपण जो मागच्या वर्षी भाजीपाला मार्केटचा जो निर्णय घेतला होता की कित्येक वर्षापासनं भाजी मार्केट हे रात्री दोन अडीच वाजता सुरू व्हायचं आणि त्या निर्णयामुळे बहुसंख्य शेतकरी म्हणजे जवळपास परिसरातील जेवढे पण शेतकरी आहेत त्याच्यापैकी पन्नास टक्के शेतकऱ्यांनी भाजीपाला लावणं बंद केलं होतं. आणि या निर्णयाला माननीय सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती पाचोरा यांनी तो निर्णय घेतला होता की रात्री अडीचचा भाजी मार्केट आपण सकाळी पाच वाजता सुरू केलं होतं. पण हा जो निर्णय होता हा तीन ते चार महिनेच लागू झाला आणि त्याच्यानंतर परत धीरे धीरे जसा जसा वेळ गेला, जसे जसे दिवस गेले तर ते चार वाजता, तीन वाजता आणि परत आता दोन अडीच वाजता मध्यरात्रीमध्ये भाजी मार्केट सुरू होते. तर जी समाधानाची लाट शेतकऱ्यांमध्ये होती तर ते परत समा शेतकऱ्यांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे की ऐनवेळेस मध्यरात्री जर आपण भाजी मार्केट मार्केटला जर भाजी नेऊ तर रात्रभर जागणं, त्याच्यात आपल्या हो आरोग्याला होणारं नुकसान, वाढलेलं ॲक्सिडेंटचं प्रमाण, ॲक्सिडेंटमध्ये मृत्युमुखी होण्याचं प्रमाण, अशा सगळ्या गोष्टींचा आपण जर विचार केला तर माझी पुन्हा विनंती आहे कृषी उत्पन्न बा समिती पाचोरा सभापती यांना की त्यांनी भाजी मार्केटचा लिलाव हा पुन्हा पाच वाजता सुरू करावा. आणि मी असं निवेदनसुद्धा त्यांना मागच्या महिन्यात दिलं होतं, पण ते निवेदन देऊनसुद्धा त्याची त्यांनी काही दखल घेतली नाही. तर मी पत्रकार बांधवांमार्फत त्यांना विनंती करतो आणि आम्ही अजून प्रत्येक गावात जे भाजीपाला उत्पादक शेतकरी आहेत या शेतकऱ्यांमार्फत स्वाक्षरी अभियान चालवणार आहोत, जेणेकरून शेतकऱ्यांना किती त्रास आहे आणि काय काय त्रास आहे हा या वेळेमुळे तो आपल्या सगळ्यांच्या निदर्शनास येईल.